तर बघू शकता ही कोकरा हा आजच झालेला आहे आणि ही हा आज झालेला आहे. तो आज आपल्याकडे म्हणजे पहिल्यांदाच विजापुरी जी आपल्याकडे ना विजापुरी मेंढी होती तिला हा फर्स्ट टाइम झालेली हे पिल्लू आहे. आणि बघू शकता म्हणजे कसं आहे हा म्हणजे विजापुरीसारखा म्हणजे माडग्याळ क्रॉस वगैरे असं असतात तसं दिसत नाही, नाक वगैरे म्हणजे बघू शकता. आता त्याचा चेहरा बघू शकता नारी सुवर्ण सारखंच झालाय, पण एवढा ऍक्टिव्ह नाहीये जसं नारी सुवर्ण पिल्ला असतात तशी. पण ह्याची हाईट वगैरे एकदम मस्त आहे आणि एकटाच झालेला आहे, कारण की विजापुरीला ह्याला एकच होतं, त्यामुळे हे एकच झालेलं पिल्लू आहे. आता बघू आजच झालेलं आहे. आणि हे जे आहे आमचं हे आमचं नारी सुवर्णाला झालेलं आहे पिल्लू, ह्याला दोन तीन दिवस झालेले आहेत, पण खूप छान आहे ही जोडी झाली आणि हे एकटंच झालेलं आहे. म्हणजे एक आहे की म्हणजे आता नारी सुवर्ण तशा महागच असतात बा घ्यायला गेला तर आपण कोकरं असली कोकरं असली तरी मग समजा असं क्रॉस वगैरे केलेला माडग्याला आपला ह्याचा माडग्याल क्रॉस वगैरे असतात, विजापुरी वगैरे असतात, ह्याला जर नारी सुवर्ण क्रॉस केलेला तर मात्र रिझल्ट येऊ शकतो. शंभर टक्क्यात नाही येणार, पण आता हा आमची पहिली ही जेव्हा ह्याची मम्मी पहिल्यांदा प्रेग्नेंट राहिलेली आमच्याकडून नारी सुवर्ण तेव्हा ती गाबडलेली आणि हे सेकंड टाईम आहे. पण सेकंड टाईम आम्हाला म्हणजे असं वाटत नव्हतं की होईल वगैरे, पण झालेलं आहे आणि खूप छान कोकरू आहे. आणि कसं आहे ना की आता नाही नाही बोलला तरी समजा नारी सुवर्ण तीन महिन्याची जरी पिल्लं घ्यायला गेलात तर वीस ते पंचवीस हजारापर्यंत भेटतातच. मग कुणाकडे पण तुम्ही घ्या. मग अशी महाग जर आपल्याला नको पाहिजे असेल तर मार्केटमधनं जी विजापुरी वगैरे असतात ह्या जर मेंढ्या किंवा मोठ्या किंवा लहान कोकरं घेऊन जरी सांभाळलात तरी नंतर त्याला जर नारी सुवर्णी क्रॉस केलात तर मात्र आता म्हणजे माझ्यासमोर रिझल्ट आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते की आता हा जो असा रिझल्ट आहे बघू शकता ह्याचा नाक वगैरे. आणि हा आता असं नाही सांगणार की भविष्यात मी तुम्हाला की ही मोठं झाल्यावर ह्याला पिल्लं किती होत आहेत वगैरे, नारी सुवर्णासारखी होत आहेत का का असं सांगू शकते, कारण की हा मेल आहे फिमेल नाही आहे, त्यामुळे ह्याचं काय सांगू नाही शकत. आता नेक्स्ट टाईमचा जो आपल्याला रिझल्ट बघायचा आहे तो पुन्हा सेकंड टाईम तिलाच आपल्याला क्रॉस वगैरे करून तिला होणारे जे पिल्लू आहे ती जर समजा मादी वगैरे झाली तर तिच्या नंतर सांगू शकतो की कसं रिझल्ट वगैरे येईल. पण मात्र आपल्याला जर व्यवसाय सुरुवातीला चालू करायचा आहे तर महागातलं करण्यापेक्षा असं जरी केलं तरी चालतंय की नारी सुवर्ण मेलने क्रॉस करून वगैरे आपण हा व्यवसाय आपला पुढं चालू शक ठेवू शकतो. आणि अगदी म्हणजे ह्याच्यातनं असं काहीच असं म्हणजे ना हे विजापुरीचा काहीच गुण आलेला नाही आहे, तर सर्व माळ आपलं नारी सुवर्णाचंच आलेलं आहे मेलमध्ये. आणि कसं आहे ना हे सांगण्याचं कारण म्हणजे काय होतंय की प्रत्येकाला नारी सुवर्ण आता स नारी सुवर्णाचं मार्केट एकदम टाईट आहे, कारण की महाग ते भेटतात म्हणून. आणि जसं आता म्हणजे आपल्यासारख्याला एखाद्याला नॉर्मलला घ्यायचं आणि समजा त्याच्याकडे एवढं नसेलच आणि त्याला व्यवसाय जर असा करायचा असेल ना, तर मात्र हे अगदी उपाय खूप चांगला आहे की मे नारी सुवर्ण मेलनी विजापुरी ज्या मेंढ्या आहेत त्यांना क्रॉस वगैरे करून आणि असा रिझल्ट खूप चांगला येतो. आता हा पण बघायला गेलात ना तर हा नारी सुवर्ण आहे, पण ह्याची जी हाईट वगैरे आहे आता बघू शकता, ह्याची हाईट वगैरे खूप कमी आहे आणि लांबी वगैरे पण खूप कमी आहे. त्यामुळे काय होतंय की ह्या ज्या आपल्या नारी सुवर्ण आहेत त्या हायटीला वगैरे खूप कमी असतात. आणि हे जे आता नारी सुवर्ण आणि विजापुरी दोघांचं मिळलेलं आहे, त्यामुळे काय होतं ह्याची हाईट आणि जी लांबी आहे ती खूप चांगली आहे. आणि असं जर समजा आपल्या व्यवसायात जर समजा आता ही तर मेंढी नाही आहे, त्यामुळे मी ह्याच्यावर काही प्रयोग वगैरे करू शकत नाही. आता मेंढी असती तर मी प्रयोग केला असता, पण हा मेंढा आहे त्यामुळे ह्याच्यावर काही प्रयोग करू शकत. पण समजा असं जर आपल्याला व्यवसाय चालू करायचा आणि असं जर आपल्याला रिझल्ट येत असेल तर खूपच चांगलं आहे. कारण की हा ह्याच्यात म्हणजे असं विजापुरीचं काही हे नाही आलेलं आहे, त्यामुळे हे पूर्ण नारी सुवर्णच फेस वगैरे आहे. असं जर आपण विक्री वगैरे केलेले समजा किंवा आपण असा व्यवसाय सुरुवातीला केलेला आणि समजा आता सुरुवातीला म्हणजे हा सेकंड टाईम हाय म्हणून ह्याचा रिझल्ट वगैरे खूप चांगला आलेला आहे. आणि आपण जर असंच व्यवसाय पुढे चालवत राहिलेला की विजापुरी आणि नारी सुवर्ण मेलनी क्रॉस करत राहिलेला आणि नंतर मात्र म्हणजे प्रत्येक टायमाला क्रॉस करून वगैरे जर नंतर आपल्याला खरोखर त्याचा चांगला रिझल्ट आला नारी सुवर्णासारखा, त्यांना पण इन भविष्यात म्हणजे अशी दोन दोन पिल्लं व्हायला लागली तर सगळ्यात फायदा आहे. कारण की काय होते माहिती का, ह्यांची हाईट आणि जी लांबी आहे ती सगळ्यात बेस्ट आहे आणि क्वालिटी होणार आहे. त्यामुळे हा एक म्हणजे बदल हा केला पाहिजे थोडाफार, म्हणजे कसं रिझल्ट येते कसं हे म्हणजे ज्यांनी करेल त्याला. कारण की आता माझ्याकडे तर करायला आहे नाही काय, कारण की आता बघू आता तिला आता सेकंड टाईम जेव्हा ती क्रॉस होईल तेव्हा जर काही मेल फिमेल वगैरे झाली तर नक्कीच मी तिच्यावर प्रयोग करणार. पण जर असं कोणाला चालू करायचं तर करू शकता हा असा व्यवसाय. सांगायचं कारण म्हणजे कसं होतंय की आपण आता जर समजा एखाद्याने घेतलंच वीस पंचवीस हजाराला मे मोठी मेंढी घेऊ दे किंवा कोकरू घेऊ दे, कोकरू घेतलं तरी त्याला मोठं करणं आहेच खर्च वगैरे करून, आणि मेंढी घेतलीच तरी नंतर मग भविष्यात जेव्हा त्याचं वाढेल तेव्हा त्याला तेवढ्याच रेटमध्ये किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं रेटमध्ये जास्त विकता आली पाहिजे. कारण की काय होते, काही काहींना ना विकायला जमत नाही, मग त्यामुळे काय होतं आता समजा एवढी महाग आहेत, आता काही लोकांना असं वाटेल की एवढे महाग आहेत म्हणजे तुम्ही पण विकता, तर आम्ही आम्हाला जसं जमतं आहे तसंच आम्ही विकतोय. त्यामुळे आम्ही असं महाग वगैरे नाही विकत जास्त, आम्ही दहा पर्यानंच जास्त जास्त विकतो. आणि काही मेल तर असे झालेले आहेत की आम्ही आठ पर्यानंच विकलेले आहेत, दोन हजाराला कमीच विकलेले आहेत. आता क्वालिटी वगैरे तर क्वालिटी ही सर्वांचीच बरोबरच आहे, सेम असते, पण विकतेवेळी कसं होतंय अगदी रॉयलमध्ये नाही विकायचं, तर आपल्याला समोरच्याचा पण विचार केला पाहिजे. तसंच आता जर हे नारी सुवर्ण वगैरे आपल्याला एवढे महाग पडतात, मग त्याच्यापेक्षा हे बरं नाही का की मार्केटमध्येच आपल्याला आता विजापुरी वगैरे जर कोकरं वगैरे घेतलात तरी आपल्याला नाही नाही बोललात तरी पाच हजारापर्यंत तरी परवडतंय आपल्याला. आणि ते पाच हजार आणि हे पंचवीस हजार किती बरं पडतंय ना हे व्यवसाय करायला. पण हे पाच पाच हजाराची जरी घेतलात आणि त्याला नारी सुवर्ण मेलनी जरी क्रॉस केलात आणि असा जर आपल्याला रिझल्ट आला, समजा एकदा नाही दोनदा नाही तीन तीन चार वेळा आपल्याला ते क्रॉस केल्याच्या नंतरचा रिझल्ट मात्र कसा येतोय हे बघणं गरजेचं आहे. कारण की त्याच्यावर जर समजा रिझल्टवर ह्यांना जर मेंढी वगैरे झाली आणि मेंढ्यांना मग नंतर त्यांना दोन दोन पिल्लं व्हायला लागलीत, मग हे सगळ्यात चांगलं नारी सुवर्णासारखंच नाही का, मग हे नारी सुवर्णच म्हणायला लागणार. मग ह्यासाठी हा एक प्रयोग केला पाहिजे. व्यवसायात आपल्याला प्रयोग हा प्रत्येकाला केला पाहिजे. आता माझ्याकडे काय एकच मेंढी आहे, त्यामुळे मी प्रयोग नाही करू शकत आणि हा मेल झालेला आहे, त्यामुळे ह्या आता दोन तीन वर्ष तर काही सांगू नाही शकत की पुढे पण मला मेंढीच होईल वगैरे. मेंढी होईसपर्यंत मी काही सांगू नाही शकत. पण जर समजा कोणाला असा व्यवसाय करायचा असेल तर हा अगदी साधा सोपा म्हणजे एक चांगला हा नियोजन आहे की आपल्याला नारी सुवर्णाला मेल क्रॉस करायचा आहे विजापुरीला आणि असं रिझल्ट बघायचा आहे. आणि दोन तीन वेळा क्रॉस केल्याच्यानंतर मग बघायचं आहे. आणि एक आहे, जर समजा असं प्रत्येकाला झालं तर मग एवढी महागची घ्यायची काहीही गरज नाही, कारण की ह्याच्यात लॉस असं काहीच होणार नाही. जर समजा तुम्हाला मा महाग विकताही नाही आलं आणि ह्यांना जर दोन दोन पिल्लं व्हायला लागली तर समजा दहा हजाराला जरी विकलात तरी तुमचा कुठेच लॉस नाही होणार आहे, कारण की दहा हजार पण भरपूर झाले यांचे एकाचे. आता काही ना असं वाटत असेल की मी स्वस्त विकते, त्यामुळे काय होतंय की ह्यांच्याकडे क्वालिटी वगैरे नसेल तर मग कसं होतंय की हा बघा, हा जो नारी सुवर्णाचा आहे आणि हा ह्याची मम्मी जी आहे तिला असं म्हणजे वाटतच नाही, तिला कोणी बघितलं तर हिला दोन पिल्लं आहेत आणि हेच तिची पिल्लं आहेत वगैरे, तिला म्हणजे दोन पिल्लं झाल्या होती, तिच्यात दूध तेवढं पाजण्याची क्षमता पण आहे असं वाटत नव्हतं. पण हा हा मेल आहे आणि ह्याच्यासोबत जोडीची पण आहे, त्यामुळे बघू शकता ह्याची हाईट वगैरे. आणि हा दोन ते सव्वा दोन महिन्याचा आहे, पण मात्र एकच नंबर आहे, बघू शकता. त्यामुळे क्वालिटी ही सर्वांना असते आणि थांबत नाहीत, मात्र ह्यांना पकडून ठेवायला लागतं. मग असं आहे की हा आपण जेव्हा नारी सुवर्ण हे करतो व्यवसाय वगैरे नारी सुवर्णाचा, त्यावेळेला काय होतं, ही जी महागची वस्तू आहे आता विकायचं जर आपण प्रत्येक टायमाला व्यवसाय करते वेळी, मात्र हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की व्यवसाय करते वेळी काही जी जाहिरात वगैरे करतात, जे आता अगदी नारी सुवर्णात मोठे झालेले आहेत त्यांच्याकडे ही महाग भेटतात, पण आपल्यासारखे जे मध्यममध्ये आहेत ते मात्र असं विकतेवेळी महाग वगैरे विकत नाहीत.
साल्या पळून जातोस का ना? पळून होतो. मला येतोय.
पण नारी सुवर्णच आहे आणि नारी सुवर्णाचा मात्र रिझल्ट खूप चांगला आहे. ह्या दोन पिल्लं होतात, त्यामुळे एक आहे एकाचं जरी विकलं गेलं आणि एकाचंच आपल्या म्हणजे एकाचा खर्चच आपल्याला फायदा होतोय, त्यामुळे ह्या नारी सुवर्ण खूप आपल्याला परवडतात. तसंच हे जे आता माडग्यालचं मी तुम्हाला सांगितलं, हे आपले विजापुरीचं हे जे क्रॉस केलेलं आहे हे पण खूप परवडण्यासारखं आहे. जर फक्त एवढंच आहे की आपल्याला जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला खर्च जर कमी पाहिजे असेल तर मात्र हा खूपच साधा सोपा उपाय आहे.
आणि कसं होतंय की आता हा तुम्हाला मी दाखवला वगैरे नारी सुवर्णाचं, तर मग काय होतंय की आपल्याला सुरुवात करते वेळी हा जो व्यवसाय आपल्याला सुरुवात करायचा आहे त्यावेळेला हा जो आता ना विजापुरीला क्रॉस वगैरे केला, काही लोक बोलतात की विजापुरीला दोन तीन वेळा क्रॉस केल्याच्या नंतर मात्र नारी सुवर्णाचाच रिझल्ट येतो, पण मी हे ठामपणे सांगू शकत नाही कारण की मी ते केलेलं नाही आहे, त्यामुळे त्याचा रिझल्ट हा मला माहीत नाही आहे. पण एवढं मात्र आहे की विजापुरीला नारी सुवर्ण क्रॉस केला तर मात्र त्याचा एक जरी पिल्लू झाला तो मात्र नारी सुवर्णच होते, कारण की आता माझ्याकडे झालेलं आहे तसं. त्यामुळे कारण की भविष्याचा नाही सांगू शकत, कारण पण वर्तमानचं नक्कीच सांगू शकते, कारण की आता जवसर प्रयोग करत नाही तवसर त्याच्यावर विश्वास ठेवत नाही मी. त्यामुळे असं आहे की जेव्हा स्वतःकडे प्रयोग होतो आणि त्याचा अनुभव जो आपल्याला येतो त्याच्यानंतरच दुसऱ्यांना सांगता येतंय ठामपणे की खरंच ही गोष्ट खरी होते. आता एवढं तर मी तुम्हाला दाखवलं पण आहे त्याचा फेस वगैरे, त्यामुळे हे ठाम सांगू शकते की विजापुरीला नारी सुवर्ण जर क्रॉस केला तर मात्र नारी सुवर्णच रिझल्ट येतोय. पण एवढं आहे की दोन होतील ह्याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. ते की आता तुम्हाला जी डोळ्याला दिसणारी गोष्ट आहे ते मी तुम्हाला दाखवले, पण भविष्यात समजा मी पण जरी याचा केलंच दोन तीन जनरेशनच्या नंतर जर रिझल्ट आलाच तर तुम्हाला समोरच दाखवणार आहे, जसं आता दाखवलेलं आहे तसं समोर दाखवणार आहे.
काय वेबू?
आणि कसं होतंय ह्या होणार नाही होणार हे सर्व आत्ताच सांगू शकत नाही, आणि जर तरच्या गोष्टी तर करूच नाही. उलट फायदा आहे जर असं खरोखर झालं तर. आता मी तर प्रयोग करणारच आहे आणि प्रयोग केल्याच्या नंतर माझ्याकडे सक्सेस झालं तर मी दाखवणार आहे. त्यामुळे काय होतंय की असं जर झालं तर एवढ्या महागीच्या घेण्यापेक्षा ह्याच बऱ्या नाही का आपल्या विजापुरी घेणं आणि नारी सुवर्ण क्रॉस करणं सगळ्यात सोपं होणार आहे.
अरे तोंड.
आणि महागाच्या एवढ्या गोष्टी आपल्याला विकत घ्या आणि परत विकतेवेळी आपल्याला जो येणारा त्रास आहे, कोणाला तर जमत पण नाही तेवढं विकायला, मग त्यांचा लॉस होतोय, मग त्यांच्यासाठी तर सगळ्यात बेस्ट होणार आहे. आणि खरंच खूप चांगलं होईल की जर असं झालं ना रिझल्ट वगैरे दोन तीनच्या नंतर आपल्याला नारी सुवर्णाचा रिझल्ट यायला लागला तर मात्र सगळ्यात बेस्ट, आणि आपल्याला एवढे महागाच्या झंझटमध्ये पडायची पण गरज नाही आहे.